नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत करते. मंडळी, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. The reason is की आपण सुरत मध्ये येऊन पोहोचलोय. हो, येस, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. आज मी सुरत मध्ये आहे. Surat is known for textile market, right? आणि इथे एक असं एक शोरूम आहे अजमेरा फॅशन प्रायव्हेट लिमिटेड नावाचा, जिथे तुम्हाला जर स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल ना मंडळी, तर wholesale मध्ये इथे तुम्हाला साड्या मिळणार आहेत. सो आजचा स्पेशल व्हिडिओ असणार आहे साड्यांसंबंधी. यांच्याकडे बाकी लेहंगा आहे किंवा तर क्रॉप टॉप्स आहेत, त्याचसोबत टॉप बॉटम सेट आहेत, त्याचसोबत अनारकली ड्रेसेस आहेत. साड्यांमध्ये पण बरेच प्रकार आहेत, कॉटनचे, डिझायनर, वर्कवाले वगैरे वगैरे. पण आज खास करून आपण बघणार आहोत सिल्क साड्यांचं त्यांच्याकडे त्यांच्याकडे असलेलं कलेक्शन, काय प्राइस रेंज आहे ते सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. आणि महत्वाचं, एक्झॅक्टली तुम्हाला अजमेरा फॅशन प्रायव्हेट लिमिटेडला यायचं असेल तर ह्याचा Address सांगतेय. आता मी आहे सुरतमध्ये. सुरत म्हणजेच Gujarat मध्ये. एक्झॅक्टली कुठे तर सुरत स्टेशन इकडनं I think एक ते दीड किलोमीटर लांब आहे. सो या स्ट्रेट या रोडला स्ट्रेट आहे. आणि महत्वाचं, इथे यायचं असेल तर त्यांची पिक अँड ड्रॉप सर्व्हिस आहे डिरेक्ट स्टेशन पासून. त्यामुळे जेव्हा तुम्ही इथे येणार, पोहोचणार, तेव्हा त्यांचीच गाडी येणार आहे तुम्हाला पिक करायला. त्यामुळे तुम्हाला वेगळे पैसे कुठेच इन्व्हेस्ट करायची गरज नाही पडणार. दुसरं महत्वाचा Address सांगतेय. आता मी आहे सुरतमध्ये एक्झॅक्टली कुठे तर रिंग रोडला. या रोडला Ring Road असं म्हणतात. Sahara Darwaja, त्याच्या अगदी अपोजिटला तुम्हाला Surana one zero one असं एक खूप मोठं टॉवर आहे. हा या टॉवर मध्ये अजमेरा फॅशन प्रायव्हेट लिमिटेड नावाचं त्यांचं शोरूम आहे. तर त्या शोरूम मध्ये जाऊन आपण चेक करणार आहोत की काय व्हरायटी मिळते. चला दाखवते. मंडळी, अजमेरा फॅशन प्रायव्हेट लिमिटेड मध्ये आल्यानंतर मला वरती एका सेक्शन मध्ये मी आलेली आहे, जिथे तुम्हाला wholesale मध्येच खरेदी करता येणार आहे. रिटेल इथे अवेलेबल नाहीये, हे महत्वाचं. आणि घर बसल्या व्यवसाय करायचा आहे किंवा तुमचा बुटीक आहे तिथे तुम्हाला नवीन साड्यांचं कलेक्शन ठेवायचं आहे, तर आज आपण साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. आणि हे सगळं आपल्याला कोण दाखवणार आहे तर वैशाली आपल्यासोबत आहे. हॅलो, खूप खूप स्वागत आहे.
Thank you ma'am, तुमचंही स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये.
Thank you so much. तर आपल्याकडे काय कलेक्शन आहे साड्यांमध्ये आणि प्राइस रेंज कशी जाते, काय काय व्हरायटी आहे, ती थोडीशी माहिती आम्हाला हवी.
नक्की नक्की. सर्वात पहिले मॅम पण आले तर फर्स्ट टाइम आणि तुमचे व्ह्युअर्स पण आमच्यासोबत फर्स्ट टाइम जुळत आहेत, त्यांचं स्वागत करते मी. तर सिल्क साड्या आहेत मॅम, आपण थोडेसे सॅम्पल्स आणले दाखवण्यासाठी, जे सातशे पासून स्टार्टिंग प्राइस आहे.
ओके, बर,
तर जर तुम्हाला कुठले प्रॉडक्ट आवडत असेल तर तुम्ही प्राइस रेंज जर विचारायची असेल तर स्क्रीनवर नंबर चालतो, त्याच्या तुम्ही डिटेल्स विचारू शकता.
Done, okay, great.
तर वन बाय वन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. चला, फर्स्ट स्टार्टिंग पासून हे करते मी. अगदी सुंदर आणि छान आहे, बघू शकता पैठणीमध्ये तुम्ही एकदम छानपैकी तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे मॅम. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला हा कॉन्ट्रास्ट मध्ये पदर मिळणार आहे.
Wow,
आणि मोस्टली आता लग्नाचा सीझन चालू आहे तर मॅम कसं आहे, जास्त करून हेच जास्त कलेक्शन आपल्याकडे मराठीमुळे जे महिला आहेत जास्त हेच वेअर करतात.
बघ.
अगदीच.
हा, तर मग हे पण तुम्ही कलेक्शन येथून घेऊन जाऊ शकता. पण इथे जे आहे ना मॅम, सेट वाईज घ्यावं लागतं.
ओके, सेट म्हणजे किती सेट घ्यावं लागतं साड्यांचं?
हा, सेट म्हणजे पाचचं असेल, सहाचं असेल, सातचं असेल, त्या पद्धतीने तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात.
ओके.
हा, मी पुढचं अजून एक दाखवते जे खूप सुंदर आहे आणि ग्रीन चार्ट मध्ये खूप सुंदर याच्यावर मोराचं प्रिंट केलं गेलं आहे. जरीचं प्रॉपर तुम्हाला विविंग काम मिळणार आहे या पद्धतीने.
वाव.
हा, खूप सुंदर आहे. बऱ्याच महिलांना वाटते आता गावात शहरात फ्री बसलेलं आहे, पण तुम्ही एक व्यवसाय करा. भरपूर लोकांनी व्यवसाय चालू केलाय, पण कपड्याचाच का करायचा?
हम्म.
बऱ्याचशा लोकांच्या, बऱ्याचशा महिलांच्या मनात प्रश्न येतात की कपड्याचाच का व्यवसाय करायचा? कपडा ही वस्तू अशी ना मॅम की आपल्याला लागतच असते. जसं मॉर्निंग पासून आपण उठतो तर नाईट पर्यंत आपल्याला कपडे लागतच असतात.
अगदीच. लागतच असतात.
म्हणून महिला आणि एक सर्वात मेन म्हणजे महिलांना असं वाटतं की प्रत्येकाला वाटते की माझ्याकडे दोन पैसे असावे. तर नक्की तुम्ही बिझनेसमध्ये जर गुंतले ना तर नक्की तुमचं मन पण एकदम शांत राहील आणि प्रत्येकाला पैसा हा प्रिय आहे.
बरोबर, हो. अगदीच अगदीच. I agree.
प्रत्येकाला <laughs> प्रत्येकाला प्रिय आहे, म्हणून तो व्यवसायात गुंतला तर अगदी बेस्ट असणार आहे. आणि व्यवसायात गुंतल्यानंतर प्रत्येकाचा पैसा अट्रॅक्शन करणं हे नॉर्मलच आहे. तर हे बघू शकता, हे पण सुंदरसं हे तुम्हाला कॉन्सेप्ट मी दाखवलं, अगदी छान आहे. मल्टी कलरचं तुम्हाला याच्यात जरीचं काम मिळणार आहे. प्रॉपर फिनिशिंग फिनिशिंग जे आहे ना मॅम, एकदम लक्ष ठेवतं अजमेरा फॅशन, कारण कस्टमरला कुठलीही गोष्ट चुकीची जाऊ नये हे प्रॉपर लक्ष ठेवत असतं. म्हणजे त्याच्यात वर्क असो, प्रिंट असो, कुठलीही गोष्ट असो. चला मी अजून एक पुढचं दाखवते. कॉटन मध्ये तुम्हाला ही नऊवारी मिळणार आहे.
वा, किती सॉफ्ट मध्ये आहे.
हे बघा मॅम, एकदम सॉफ्ट आहे. आणि आता जसं तुम्ही सॉफ्ट असं म्हटले ना, तसंच बऱ्याच महिला सिल्क साड्या म्हटलं की एकदम मनात भीती बसून जाते.
हो, फुगणारी नसावी.
वेअर केल्यानंतर ती एकदम फुगणार नसणार आहे. म्हणजे हे काय नऊवारी एकदम सॉफ्ट आहे बघा, अगदी सॉफ्ट आणि एकदम शाईन कपडा याचा आहे. एकदम छानपैकी छोट्या बॉर्डर सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. ज्या ज्या महिलांना वाटते ना मॅम की बिझनेस स्टार्ट करावा, तर नक्की तुमच्या म्हणजे तुम्हाला रिक्वेस्ट करते मी, तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर अजून मनुष्य जास्त समाधानी असतो.
अगदीच. हो हो हो.
युट्यूब एवढं म्हणजे सोशल मीडियाचं एवढं लोक युज करतात ना की व्हिडिओ बघितले का लगेच ऑनलाईन ऑर्डर करतात.
हो, ते खरंय.
तसं न करता तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर स्वतः डोळ्याने बघा, फील करा, रेंज, प्राइस, क्वालिटी, मग तुम्ही एकदा परचेस करण्यामध्ये इंटरेस्टेड दाखवा.
खरंच म्हणजे मला आता ती खूप सांगते ह्या सगळ्याबद्दल, पण जर तुम्ही सेटअप बघितला तर तुम्हाला इथे सेटअप बऱ्यापैकी मोठा सेटअप आहे. त्यामुळे इथे आल्यानंतर तुम्हाला साधारण एक अख्खा दिवस स्पेंड केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तुमचा बिझनेस किती ग्रो होऊ शकतो, ह्यांच्याकडे कोणत्या क्वालिटीचे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. कारण की बिझनेस करायचं म्हटलं तर क्वालिटी खूप महत्वाची ठरते, कारण की ते कस्टमर सॅटिस्फॅक्शन लेवलसाठी खूप महत्वाचा विषय ठरतो.
बिलकुल महत्वाचं आहे, बिलकुल.
पण ते जर तुम्हाला हवं असेल तर I think this is a right option. कारण की इथे मी जेव्हा आले तेव्हा भयंकर मला इतकं असं छान वाटलं ना की बापरे, किती भयंकर मोठा सेटअप आहे हा, म्हणजे खूप मोठा सेटअप आहे हा, म्हणजे एव्हरीडे बेसिसवरती.
मोठे सेटअप आहे हा.
आणि इथे खूप छान सर्व्हिस आहे खरं तर. जर तुम्ही स्क्रीनवर बघत असाल तर रिसेप्शन एरिया पासून ते वरती येण्यापर्यंत तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने गाईड केलं जातं. यांची टीम पण खूप मोठी आहे आणि प्रत्येकाने तितक्याच रिस्पेक्टफुली तुम्हाला प्रत्येक आलेल्या कस्टमरला किंवा प्रत्येक आलेल्या व्यक्तीला त्यांनी खूप छान पद्धतीने ग्रीट केलं. सो जेव्हा आपल्याला हे सगळे सर्व्हिसेस मिळतात, विचार करा की त्यांच्याकडे क्वालिटी प्रॉडक्ट्स किती सुंदर असतील.
बिलकुल, नक्कीच ma'am.
Great, what next?
Thank you so much ma'am. आपने तुम्ही एवढं सपोर्ट म्हणजे सांगताय, व्ह्युअर्स लोकांना पण नक्की ट्रस्ट होणार आहे. हे बघा, रेडी टू वेअर तुम्हाला, सॉरी ही उलटी झाली. हे बघा, ही नऊवारी पैठणी येणार आहे. हे बघा, रेडी टू वेअर मध्ये हे प्लेट्स पण उलटे आले.
ओ, ही रेडी टू वेअर मध्ये.
हे पहा या पद्धतीने
वा, ह्याचे आणि प्लेट्स वगैरे किती सुंदर आहेत, जसं आपण शिवून घेतो ना त्या पद्धतीने.
एकदम प्रॉपर आहे बघा. मी स्टार्टिंगला हम्म बिलकुल सेम असंच तुम्हाला रेडी टू वेअर नऊवारी इथे पण मिळणार आहे. बाहेर घ्यायला गेले तर बुटीक वाले महिला ज्या असतात ना मॅम, रेंटने देत असतात, है ना.
हो, रेंटवर आहे. येस, भरपूर जण
तर तुम्ही रेंटचा पण एक साईड बिझनेस करू शकता. बुटीकचा जर तुमचा म्हणजे व्यवसाय चालू असेल ना, तर तुम्ही हे पण कलेक्शन ठेवू शकता. बघा, कॉन्ट्रास्ट मध्ये जे कॉम्बिनेशन याच्यात दिलंय ना, प्रत्येक महिलेला हे कॉम्बिनेशन मराठी लेडीजला आवडतं मॅम.
खूप आवडतं. हो, आणि याचं काठ मला सगळ्यात जास्त आवडलं because त्याच्यावरती मुनिया बॉर्डर आहे, खूप छान वाटतंय ते.
मुनिया हा बॉर्डर आहे, एकदम सुंदर आहे. हे बघा, हे कलेक्शन आहे. मी जरी म्हणजे तुम्हाला सांगते, एक एक पीस दाखवते, पण मॅम इथे सेट वाईज असतं.
ओके, येस, हे महत्वाचं.
हे सॅम्पल्स आहेत, सॅम्पल्स आहेत.
हो,
बऱ्याच महिला क्वेश्चन्स करतात, कमेंट करतात की मॅडम तुम्ही ते एक एक पीस दाखवत होते, सिंगल पण देणार का?
तर सिंगल पण देणार का?
नाही, सिंगल नाही मिळणार. इथे कलर ऑप्शन असतात, कलर डिझाईन्स असतात, त्या पद्धतीने तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात.
ग्रेट.
चला पुढचं पण आपण एक बघूया. खूप सुंदर आणि छान कलर चार्ट आहे हा, बघा.
वा, पैठणीतला महत्वाचा रंग,
हम्म एकदम सुंदर. आणि बऱ्याच लोकांना वाटते, आता बऱ्याच महिला घरी बसलेल्या आहेत, व्यवसाय करण्याची इच्छा बाळगत आहेत, तर त्यांना वाटतं की बिझनेस स्टार्ट करावा. व्हिडिओ मध्ये एवढे छान दिसत आहे, ऑनलाईन मागवायचं आहे, आम्हाला जाणं शक्य नाहीये, तर तुम्ही व्हिडिओ कॉलने पण म्हणजे हे प्रॉडक्ट घेऊ शकता.
खूप छान. बरं, व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी जी आहे ती चोवीस तासांची आहे की काही पर्टिक्युलर टाइम लिमिट आहे?
हम्म बघा, आता जे ऑनलाईनची टीम आहे मॅम, नऊ ते साडेसहा वाजेपर्यंत असतात, तर साडेसहा वाजेपर्यंत तुम्ही कॉल करू शकता.
ओके, ग्रेट. वर्किंग आवर्स त्यांचे हे आहेत, सो ते नोट डाऊन करणं गरजेचं आहे.
हा बरोबर. चला अजून एक पुढचं बघूया. सुंदर आणि छान पॅकेजिंग कोणाला नाही आवडत,
हो, आणि हे तर असं वाटतं ना की प्रीमियम खरेदी केली आहे.
एकदम. हो हो, हे बघा या पद्धतीने या सुंदरसा आणि बॉक्स जेवढं सुंदर आहे ना मॅम, तेवढंच छान तुम्हाला याच्यात साडीचं डिझायनर हे पीस मिळणार आहे. थोडं ओपन करून दाखवते. अगदी सुंदर. बाहेर घ्यायला गेले ना तीन ते चार हजारापर्यंत तुम्हाला हीच साडी मिळेल. बघा हिचा शाईन बघा, तुम्ही डिझाईन बघा.
वा, आणि आपल्याकडे या साड्या कितीपर्यंत जातात तरी?
मी म्हणते ना, जसं शोरूम वगैरे असतात, ज्या लोकांचं मोठं दुकान असेल, ते लोक काय करतात तीन हजार चार हजारापर्यंत सेल आउट करतात.
हम्म
पण कसं आहे ना, आपण जर एकदम wholesale मध्ये जर घेतलं ना तर आपल्याला अगदी स्वस्त दरात मिळत असतात. हे जे प्रॉडक्ट दाखवते ना मी तुम्हाला, तर हे बघा.
बरं. सो ते परचेस वरती आहे का, की आपण किती पीसेस घेतो त्याच्यावरती ठरतं का की किती प्राइस पर्यंत जाणार आहे ते?
हा, परचेस. हा बघा, आता एरिया तुमचा कसा आहे किंवा तुम्ही कसं डील करू शकता कस्टमर सोबत त्याच्यावर पण डिपेंड करतं मॅम. आणि सर्वात मेन म्हणजे कसं आहे, इथं आल्यानंतर सगळेजण नवीनच असतात, त्यांना माहिती नसतं की व्यवसाय कसा करायचा किंवा प्राइस कशी लावू शकतो, कस्टमर सोबत डिस्कस किंवा डील कसं करू शकतो.
ओके. बरोबर, हो. हम्म हम्म.
ते त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला इथे आल्यानंतर मिळून जातं.
अरे वा, ते तेही गायडन्स इथे मिळतं. किती छान, म्हणजे वन स्टॉप सोल्युशन आहे बिझनेस मध्ये उतरण्यासाठी.
एकदम
आता आणखीन एक माझा महत्वाचा असा प्रश्न असेल की इतकं सुंदर कलेक्शन आहे, पण महिलांचं असं असतं की किती पैसे सुरुवातीला गुंतवणं गरजेचं आहे, because that is a very big point की आम्हाला किती पैसे गुंतव गुंतवणं गरजेचं आहे आणि त्यातनं आम्हाला किती प्रॉफिट मिळू शकतो, that is अनदर पार्ट.
एकदम हम्म. बिलकुल पॉइंट बरोबर. बिलकुल
पण किती पैसे गुंतवणं अपेक्षित आहे सुरुवातीला?
बिलकुल बिलकुल पंचवीस ते तीस हजार तुम्ही गुंतवणूक करून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता मॅम.
अरे वा, मस्त.
एकदम छान. आणि कसं आहे, सिल्क साड्याच आपण घेणं गरजेचं नाहीये. असं नाही की पंचवीस हजार मॅडमांनी सांगितलं सिल्क साड्यांचं व्हरायटी दाखवताय तर सिल्क साड्याच घ्याव्या लागतील का, असं नाहीये. पिक अँड चूज, जसं थोडं आपण सिल्क साड्या घेतल्या, थोडं प्रिंटेड साड्या घेतल्या किंवा थोडं आपण लूज पॅकिंग वगैरे ठेवून घेतलं, असं मिळून मिक्स मॅच करून तुम्ही पंचवीस हजाराचं एक पार्सल बनवू शकता, पण set wise, set wise, single piece नाही मिळणार.
set वाईजच. Okay. से फॉर एक्झाम्पल मला ही एक साडी आवडली आहे, पण मला ही सेट वाईजच घ्यावी लागणार.
हो,
सो असं नाही की सेटमध्ये ही एक साडी मग अजून दुसरी साडी मग असं नाही चालणार.
नाही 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 नाही
हे महत्वाचं, कॉज हे बेसिक प्रश्न आहेत जे सॉल्व्ह होणं फार गरजेचं आहे प्रेक्षकांचं.
गरजेचं आहे बिलकुल. चला अजून एक हे पॅकेजिंग बघा.
This is wedding collection.
हा वेडिंग कलेक्शन आहे बघा लिहिले, पण आता लग्नाचा सीझन चालू आहे तर हे कलेक्शन असे आहेत ना मॅम, याचा डबल टिबल मार्जिन आरामात मिळत असते.
अरे वा.
कारण जी दुकानात व्यक्ती येते आपल्या, तर तिला म्हणजे लागणारी वस्तू आहे आणि सीझन प्रमाणे लोक कसं अरे घ्यायचंच आहे, प्राइसला काही इश्यू नाहीये.
हो हो हो.
बरेच लोक म्हणतात प्राइसला काही इश्यू नाहीये, पण क्वालिटी आम्हाला चांगली मिळणार आहे. बघा पॅकेजिंग पण खूप सुंदर आहे,
वा,
खूप सुंदर आहे. याच्यावर मल्टी कलरचं जे जरीचं काम केले अप्रतिम आणि सुंदर, आपण शालूही म्हणू शकतो मॅम, एका पद्धतीने शालूही म्हणूया. हे पहा
अरे वा, ह्याच्यावरती वर्क वगैरे केलं गेलंय.
बघ या पद्धतीने
सो हेवी शालू आणि किती क्लास वाटतंय हे, सुंदर.
एकदम. म्हणजे जेवढं तुम्ही क्वालिटी रेंज असे मेंटेन करून ठेवणार ना तेवढं आपल्यासाठी बेस्ट असतं आणि कस्टमरसाठी बेस्ट असतं.
अगदीच. हो हो हो.
आता बघा दोन प्रकारचे कस्टमर येतात मॅम. कोणी एखादा कस्टमर आला तर ते प्राइस बघेल, दुसरं आलं की ते म्हणेल क्वालिटी कशी असो रेंज आम्हाला हवी, क्वालिटी कशी असली तरी चालेल.
बरोबर. हो. हा, बरोबर.
म्हणून तुम्हाला ह्या गोष्टी मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि बरेच लोक काय करतात, एकदम चीपेस्ट क्वालिटी ठेवून घेतात, त्याच्याने त्यांचे कस्टमर नाही जुळत.
हम्म हम्म. नाही जुळत परत परत.
मग ते कसं म्हणतात की अरे तिथे तर असंच मिळालं, रेट आम्हाला हाय मिळाला. मग तुम्हाला ह्या गोष्टी सुद्धा नोटीस करायच्या आणि ह्या गोष्टी सुद्धा लक्षात ठेवायच्या आहेत.
हो, अगदी बरोबर.
चला अजून पण भरपूर कलेक्शन आहे या साईडला. हे बघा मॅम, कांजीवरम सिल्क आपण असं म्हणू शकतो, एकदम अप्रतिम क्वालिटी रेंज तुम्हाला याच्यात मिळणार आहे.
कांजीवरम सिल्क मध्ये सुंदर.
एकदम छान बघा, एकदम छान आहे ते पण. आणि हे बघू शकता. आणि business स्टार्ट करायचा म्हटला म्हणजे त्याच्यात सगळ्या व्हरायटीज मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. लाईट कलर, डार्क कलर, परत डिझाईन पॅटर्न, रेंज, आपल्याला ह्या गोष्टी खूप गरजेचं आहेत. कारण आपण स्वतःही दुकानात गेल्यानंतर असं म्हणत नाही दहा वेळा असं असं असतं ना त्याच्यामुळे तर आपल्याला ही व्हरायटीज, क्वालिटी सगळं मेंटेन करून ठेवणं गरजेचं आहे.
दहा वेळा विचारतो ना की ह्याच्यात काय वेगळं, ह्याच्यात कलर आहे का, ह्याच्यात डिझाईन आहे का. अगदी
आणि प्रत्येक दुकानदाराला, प्रत्येक व्यापाऱ्याला असं वाटतं की माझ्या दुकानात जे कस्टमर आलं आहे त्याने एक तरी वस्तू घेऊन जावे, त्या हिशोबाने बघा हे पण कॉम्बिनेशन किती सुंदर आहे.
घेऊन जावं. खरंय. हो हो हो. वा, सध्या कॉपर जरीचा खूप ट्रेंड आहे.
जरीचं खूप ट्रेंड आहे हा, त्या हिशोबाने.
मस्त.
हे बघा दुसरंही तुम्हाला कलेक्शन दाखवते. या पद्धतीने तुम्हाला कॉम्बिनेशन अगदी म्हणजे तुम्ही जशी डिमांड करणार ना, जशी क्वालिटी, जसं रेंज हवंय तसं तुम्हाला इथे आल्यानंतर दिलं जाणार आहे. आता बरेच लोकांना मराठीच प्रॉपर लँग्वेज पाहिजे असते.
हो अगदी. हो.
काही लोक म्हणतात की हिंदी प्रॉपर आमचं जमणार नाही, हिंदी आम्हाला बोलता नाही येणार, तर तुम्हाला एक सेल्स पर्सन दिला जातो इथे आल्यानंतर.
हम्म हम्म.
त्यांच्यासोबत तुम्ही एकदम व्यवस्थित फ्रँकली राहायचं, असं मनात काहीच शंका ठेवू नका. एकदम व्यवस्थित ते तुम्हाला गाईडन्स करतील. तुम्ही कुठून आले आहात, तुमचा स्टार्टअप आहे का, तुम्हाला बिझनेस करायचा आहे की घरून स्टार्टअप करायचा आहे, हे सगळे प्रश्न विचारतात. तर मग त्यांच्यासोबत तुम्ही जेवढं फ्रँकली राहणार तेवढं तुम्हाला ते एकदम प्रॉपर सर्व्हिस पण देतील.
क्या बात है. म्हणजे तुम्ही सुरुवात फक्त करणं गरजेचं आहे आणि बाकी सगळे सोल्युशन तुम्हाला अजमेरा फॅशन प्रायव्हेट लिमिटेड मध्ये मिळतील.
बिलकुल. चला अजून एक बघूया, सुंदर आहे हे पण, एकदम डिझायनर पीस.
डिझायनर पीस.
जसं आपण म्हणू शकतो जे काय टाईप येतं ना असं, म्हणजे लाईट चार्ट मध्ये बघा सिरोस्कीचा पूर्ण तुम्हाला फिनिशिंग सोबत काम मिळणार आहे.
हो,
प्रॉपर जसं फ्लावर असणार आहे त्याच पद्धतीने फ्लावर बघा सिरोस्की एकदम फिनिशिंग सोबत मिळणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे सर्वात महिलांना आवडणारा टसल्स, हे या पद्धतीने तुम्हाला टसल्स पल्लूवर मिळणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे हे पण. ज्या ज्या महिलांना किंवा जे जे व्ह्युअर्स बघतायत ना मॅम, त्यांना आवडत असेल ना कलेक्शन, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालत असतो, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. पूर्ण डिटेल्स, पूर्ण तुम्हाला माहिती मिळणार आहे.
किती छान. आणि ज्या पद्धतीने ती सांगते त्या पद्धतीने मलाच आता असं झालंय की मी अजून काय नवीन यांच्याकडे बघू शकते, कारण की इथे प्रत्येक गोष्टीसाठी सेक्शन आहे.
सेक्शन आहे,
म्हणजे आता आम्ही तुम्हाला सिल्क साडीचं सेक्शन दाखवतोय, पण तिथे प्रिंटेड साडीचं आहे, कुर्तीचं वेगळं आहे, बरेच सेक्शन्स आहेत, पण आम्ही स्पेसिफिकली आज तुम्हाला सिल्क साडीचं कलेक्शन इथे दाखवतोय.
कुर्तीचं आहे, हो असं वेगवेगळं. बरं चला अजून पुढचं एक बघूया. हे पण जॉर्जेट सिल्क मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. पूर्ण ऑल ओव्हर एक सारखीच असणार आहे. बघा वेगवेगळ्या व्हरायटीज मी जसं तुम्हाला दाखवते तसंच तुम्हाला तुमच्या दुकानात मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे.
मस्त.
बघा स्टार्टिंगचे मी तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये सगळे कलेक्शन दाखवले, पण हे म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी दाखवावं, हा थोडंसं वेगळं काहीतरी दाखवा, तर तुम्ही हे पण कलेक्शन ठेवू शकता.
सेल्फ मध्ये असणार आहे.
आता बरेच लोक लूज पॅकिंग ठेवतात मॅम, म्हणजे लूज पॅकिंग सांगण्याचा अर्थ असं जसं पॉलिथिन पॅकिंग येते ना त्या पद्धतीने जर तुम्ही असं कॅटलॉग पीस ठेवले ना, हे बघा
हम्म हम्म.
या पद्धतीने तुम्हाला पूर्ण सेट घ्यायचा, म्हणजे हे सहा पीसचे सेट आहे. एक मोठं पोस्टर दाखवते म्हणजे लुक वाईज तुमच्या लवकर लक्षात येईल. या पद्धतीने हे बघा, खूप सुंदर आहे.
वा,
असं तुम्ही आपल्या दुकानात डिस्प्ले करून ठेवा, कस्टमर जास्त अट्रॅक्शन होतं,
अट्रॅक्ट होतात. हो, म्हणजे असं असतं ना की हे साडी तर छान आहे पण ती नेसल्यावर कशी दिसेल.
कशी दिसेल. आणि महिलांचा हा सर्वात मोठा प्रश्न असतो, म्हणजे त्या आल्यानंतर म्हणतातच की साडी दाखवा, पण ती साडी आम्हाला खोलून बघायची, वेअर करून बघायची. जर तुम्ही कॅटलॉग पीस ठेवले ना तर लुक वाईज तुम्ही कस्टमरला कन्व्हिन्स करू शकता की मॅम कॅटलॉग जसा आहे सेम तशीच दिसणार आहे.
हो, अगदीच तशीच दिसणार आहे साडी.
त्या पद्धतीने तुम्हाला कस्टमरला कन्व्हिन्स करायचं, कारण सिल्क साड्यांचं जास्त आपण ओपन केलं ना त्यांची प्रॉपर फोल्डिंग नाही बनत, असा इश्यू आहे.
अच्छा, बर,
तर मग ते कसं आहे, तुम्ही कस्टमरला कन्व्हिन्स जेवढं करणार तेवढं तुमच्यासाठी बेस्ट आहे. तुमचं प्रॉडक्ट पण एकदम व्यवस्थित राहील मॅम.
किती छान. सो आता हे कॅटलॉग पीस मधलं सेकंड टाईप ऑफ पॅकेजिंग त्यांनी दाखवलं आणि हे पण बॉक्स वगैरे सगळं बघितलं तर त्याची क्वालिटी पण खूप चांगली आहे, खूप खूप उत्तम दर्जाची क्वालिटी ते युज करतायत.
हो मॅम.
आणि अशा पद्धतीच्याच पॅकेजिंग मध्ये येणार.
हे बघा, या पद्धतीने पॅकेजिंग तुम्हाला येते पूर्ण. तर असं पूर्ण सेट घ्यावं लागतं, दोन तीन चार पाच सहा आणि हे सात आहे वाटतं, सॉरी सहा पीसचं सेट आहे हे दोन. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला पूर्ण सेट घ्यावं लागतं या पद्धतीने.
वा,
हम्म या पद्धतीने तुम्हाला सेट घ्यावं लागतं. आणि कोणाला गिफ्ट वगैरे करायचं असेल, आता बऱ्याच महिला रिटेल मध्ये गेल्यानंतर म्हणतात की पॅकेजिंग पण छान हवी आहे.
हो, वा,
हे बघा, या पद्धतीने बनारसी सिल्क या नावाने तुम्हाला इथे हे पण बॉक्स मिळणार आहे. म्हणजे एकदम छान छान आणि सुंदर सुंदर कलेक्शन आहे.
मस्त.
लिमिटेड आम्ही तुम्हाला पीसेस दाखवतो, कारण तुमच्या लक्षात यावं मॅम की अजमेरा फॅशन मध्ये कसे कसे कलेक्शन आहेत त्या पद्धतीने.
काय काय कलेक्शन आहे, अगदीच मस्त.
तर नक्कीच बघा, बॅक साईडला पण आहे, खूप छान छान कलेक्शन आहे. एकदा नक्की तुम्ही व्हिजिट करा अजमेरा फॅशन मध्ये, तुम्हाला टोटल माहिती दिली जाते मॅम. नवीन आहात किंवा तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा, काही हरकत नाही, मनात अजिबात शंका ठेवू नका. व्हिडिओ कॉलची पण तुम्हाला फॅसिलिटीज मिळणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे गावातले किंवा शहरातले लोक इथं आल्यानंतर म्हणतात सुरत एवढं मोठं आहे तर अजमेरा फॅशन शोधायचं कुठे?
हा, हे खूप सोपं आहे आणि खूप सोयीस्कर आहे. स्टेशन पासून it is just five minutes distance.
एकच किलोमीटर आहे, एकच किलोमीटर आहे.
हा, अगदीच खूप जवळ आहे.
आणि सर्वात मेन म्हणजे पिक अँड ड्रॉपची पण तुम्हाला सुविधा दिली जाते.
हो, हे मी मेन्शन करणारच होते की पिक अँड ड्रॉप सर्व्हिस आहे.
<laughs>
सो त्यामुळे जेव्हा तुम्ही येणार असाल तेव्हा आधीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला दिलेल्या नंबरवरती तर तुम्ही त्यांना सांगू शकता की तुम्ही किती वाजता इथे पोहोचताय आणि तुम्हाला स्टेशनवरनं आणि बस स्टॉपवरनं दोन्हीकडनं आहे.
हा, एक एक किलोमीटर आहे, एक दीड किलोमीटर आहे जवळपास.
वा, मस्त.
हा,
तर दोन्हीकडनं तुम्हाला पिक अँड ड्रॉप सर्व्हिस मिळू शकते. तर अशा पद्धतीने this video comes to an end. Vaishali, thank you so much, इतकी छान माहिती दिली.
thank you so much ma'am.
आणि खरं तर बिझनेस वाढवायचा कसा किंवा बिझनेसची सुरुवात कशी करायची हे जर तुमच्या मनात सतत प्रश्न पडत असतील तर त्याचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळालेलं असेल असं मला वाटतं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much for watching.